Hi hello नमस्कार friends, doctor Sejal lifestyle YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ करायचं कारण म्हणजे आषाढ महिना आता संपत आला आणि श्रावण महिना सुरू होतो, म्हणून काही दोन खास नॉनव्हेज रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आले. तर चला बघूया.
तर आज मी करणार आहे चिकन समोसा आणि चिकन कबाब. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. ते एका बाउलमध्ये काढून स्वच्छ दोन तीन पाण्याने त्याला धुवून घेते. चिकन चांगलं स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याला आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर फर्स्ट मॅरिनेशनसाठी आपण टाकणार आहोत एक चमचा हळद, त्यानंतर एक मध्यम आकाराच्या लिंबूचा रस, एक ते दोन चमचे आलं लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ. हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण चिकनला त्या मिश्रणाचं कोटिंग आलं पाहिजे. बघा अशाप्रमाणे. आणि त्यानंतर आपल्याला दहा मिनटं तरी हे मिश्रण मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी चार मीडियम साईजचे बटाटे धुवून चिरून घेतलेले आहेत. बटाटे सर्वात इम्पॉर्टंट इंग्रेडियंट आहे बाइंडिंग येण्यासाठी कबाबला आणि समोसाला. तर मी इथे एक छोटा कुकर घेतला आहे बटाटे आणि चिकन शिजवण्यासाठी. त्यामध्ये पहिले बटाटे घालते आणि नंतर मग दहा मिनटं मॅरिनेट केलेला चिकन घालते. मी इथे बटाटे अर्धे चिरून घेतलेत, कारण का कम्पॅरेटिव्हली चिकन लवकर शिजतं बटाट्यांपेक्षा आणि एकसाथ शिजवल्यामुळे त्या चिकनचा अर्क थोडाफार बटाट्यातसुद्धा उतरतो आणि आपला वेळही वाचतो. तर मी ह्याला कुकरमध्ये दोन शिट्टी काढून घेते. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण समोसाच्या पिठाची तयारी करूया. पहिले मी इथे दोन कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा ओवा मी हातावर मळून टाकणार आहे. मळून टाकल्यामुळे ओव्याचा चांगला स्वाद येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तेल. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ते मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचं आहे व त्यानंतर त्याचा घट्टसर असा एक गोळा मळून घ्यायचा आहे.
बघा, आपलं समोस्याचं पीठ मळून रेडी आहे. हे पीठ आपण दहा मिनटं रेस्टसाठी बाजूला ठेवून देऊया. कुकर थोडा थंड झाला आहे, तर त्यामधले आपण चिकनचे आणि बटाट्याचे पीस एका बाउलमध्ये काढून घेऊया. फ्रेंड्स, आणि जे उरलेलं जे पाणी असतं तेही खूप चवदार असतं, त्यामुळे ते फेकून देऊ नका, तेही यूज करा. चिकन आणि बटाटे इथे व्यवस्थित शिजलेले आहेत. तर अशा प्रकारे चिकनचे आपण श्रेड्स काढून घ्यायचे आहेत. सर्व चिकनचे श्रेड्स इथे आपण काढून घेतलेले आहेत आणि बटाटा इथे आपण मॅश करणार आहोत. तर पावभाजी मॅशर मी इथे घेतलेला आहे मॅश करण्यासाठी. तर सर्व बटाटे आपण व्यवस्थित मॅश करूया. बटाटा व्यवस्थित मॅश केल्याने कबाबला खूप बाइंडिंग छान येतं. तर इथे आपल्याला समोसा आणि कबाबसाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी चार मॅश केलेले बटाटे, चिकनचे श्रेड्स, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे आलं लसूण पेस्ट, एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, चिकन मसाला, चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स आवडीनुसार, ऑरिगॅनो आपल्या आवडीनुसार, एक ते दोन चमचे हळद आणि तीन ते चार चमचे तिखट, एक चमचा मेयोनीज आणि रेड चिली सॉस आपल्या आवडीनुसार. तर चला मसाला आपण पहिले तयार करायला घेऊया. तर त्यासाठी मी एक छोटी कढई घेतली आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालते. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा. त्यामध्ये बारीक चिरलेला पहिले कांदा घालूया. कांदा चांगला हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घेतल्यामुळे त्या बाइंडिंगमध्ये व्यवस्थित बसतो. जर असाच राहिला तर बाइंडिंग फुटायची शक्यता असते. तुम्ही आता इथे बघू शकता कांद्याला थोडासा सोनेरी रंग आला आहे. त्यामध्ये आपण टाकले एक चमचा हळद, दोन चमचे तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर दोन चमचे आलं लसूण पेस्ट. आता हे सर्व मिश्रण आपण चांगलं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. मसाल्यांना चांगलं तेल सुटलं पाहिजे.
त्यानंतर मी इथे घालते दोन चमचे चिकन मसाला. चिकन मसालासुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे तेल सुटेस तोपर्यंत. तुम्ही इथे बघू शकता मसाल्यांना चांगलं तेल सुटलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चिकनचे श्रेड्स घालून घ्यायचे आहेत. चिकनचे श्रेड्स चांगले परतून झाल्यानंतर त्यामध्ये मॅश केलेला बटाटा घालायचा आहे आणि तेही मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. आता आपला हा मसाला रेडी झाला आहे. तर मी एक मसाला कबाबसाठी आणि एक मसाला समोसासाठी वेगवेगळा करून घेतला आहे. पहिले आपण कबाबसाठी गोळे तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी आधी तेल हाताला लावून घेतलं आहे, because आपण जो मसाला चे गोळे करणार आहोत ते आपल्या हाताला चिकटू नये म्हणून. तर अशा प्रकारे मी गोळे तयार करून घेतले आहेत कबाबसाठी. चलो तोपर्यंत मी आता समोसे तयार करून घेते. तर त्यासाठी मी दहा मिनिटे हे पीठ रेस्ट करायला ठेवलेलं ते घेते. पिठाचे छोटे असे आपल्याला पातळ गोळे लाटून घ्यायचे आहेत. थोडे अंडाकृती शेपमध्ये ते गोळे लाटायचे आहेत, because आपल्याला समोसा तयार करण्यासाठी साचा बनावा म्हणून. त्यानंतर आपल्याला मधोमध असं इथे कट करून घ्यायचं आहे आणि मग त्यावरती पाणी लावून आपल्याला असा कोन तयार करून घ्यायचा आहे. पाणी लावल्याने पीठ पटकन चिकटून येतं.
त्यानंतर त्यामध्ये असं सारण भरून घ्यायचं आहे, जो आपण मसाला केला होता तो, आणि वरूनसुद्धा पाण्याने स्टिक करून घ्यायचं आहे, चिकटवून घ्यायचं आहे. बघा, अशाप्रमाणे आपल्याला सगळे समोसे तयार करून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर आहे ती सर्वात महत्त्वाची प्रोसिजर, म्हणजे समोसे तळताना नेहमी गॅस मंद आचेवर करायचा. ही सर्वात इम्पॉर्टंट ट्रिक आहे. थोडे आपल्याकडे पेशन्स असायला लागतात त्यासाठी. जर मोठा गॅस ठेवून समोसे तळले तर ते कुरकुरीत होत नाही, ते खुसखुशीत होतात, मऊ होतात. त्यामुळे मंद आचेवरच समोसे तळून घ्यावे. तर अशा प्रकारे मी सगळे समोसे इथे तळून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी झालेत ते. त्यानंतर आपण कटलेटसाठी काय काय लागणार ते बघूया. इथे मी दोन फेटलेली अंडी, ब्रेड क्रम्स आणि कबाब घेतलेले आहेत. फर्स्टली आपण ती कबाबची पॅटी आहे ती फेटलेल्या अंड्यामध्ये मिक्स करणार आहोत, डिप करणार आहोत. त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये पूर्णपणे त्याला मिक्स करायचं आहे. ब्रेड क्रम्सचं कोटिंग आलं पाहिजे कबाबला आणि मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी काही पॅटी इथे तयार करून घेते. तर अशा प्रकारे मी सर्व पॅटी थोडाफार सोनेरी रंग येईस तोपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे माझ्या दोन्ही रेसिपी रेडी आहेत, चिकन कबाब आणि चिकन समोसा. या दोन्हीही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत stay safe and stay healthy. Bye.